नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्लॉग असणार आहे संकष्टी चतुर्थीनिमित्त. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. मी निघाले आहे दुपारी दगडूशेठ गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर दुपारी दीड वाजता आरती असते, त्या हिशोबाने मी घरून निघाले. त्यानंतर बस म बसने गेले, खूप ऊन पडलेलं होतं. त्यानंतर आम्ही उतरलो शनिपार चौकामध्ये आणि शनिपार चौकापासून वॉकिंग डिस्टन्सवरतीच बाप्पांचं मंदिर आहे. हे आहे शनिपार मंदिर, श शनिपार चौकातलं मेन शनी शनिदेवाचं आणि मारुतीचं मंदिर. आणि तिथं पिंपळाचं झाड आहे. आणि शनिदेव आणि मारुती मंदिराच्या पा पाठीमागे हे अशा तीन मूर्ती आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, त्यानंतर देवीची मूर्ती आहे, त्याच शेजारी शिवलिंग आहे आणि पिंपळाच्या झाडाच्या बाजूला हा पार बनवला आहे आणि त्या बाजूलाच सगळे देवतांची मूर्तीची स्थापना केलेली आहे. आणि इथे वॉकिंग डिस्टन्सवरतीच तुळशीबाग आहे. शनिपारपासनं दगडूशेठ गणपती बाप्पाच्या मंदिरात जाताना तुळशीबागेत काय नवीन आलं किंवा काही नवीन गोष्टी भेटतायत का, ह्या सगळ्या गोष्टी रस्त्याने चालता चालता दिसतात. आणि असं करत करत मी थोड्याशा गोष्टी बघत बघत मंदिरात पोहोचले. खूप गर्दी होती, लाईन लागली होती, तुम्ही बघू शकता. पहिले स्वामींचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर निघाले लाईनीमध्ये. ही बघा, तुम्ही लाईन बघू शकता, खूप मोठी लाईन होती. लाईनमध्ये लागले आणि एक पंधरा मिनिटानंतर मध्ये मध्ये पोहोचले, मंदिरात पोहोचलो आणि एक सव्वा एक वाजला होता. त्यानंतर सव्वा एकच्या नंतर दीड वाजता आरती होती, त्यामुळे ब जरा वेळ बसलो, पण तिथे बसूही देत नव्हते कारण श संकष्टी चतुर्थी असल्यामुळे खूप गर्दी होती आणि जास्त वेळ थांबूही देत नव्हते. पण एका कोपऱ्यामध्ये आम्हाला जागा भेटली आणि आम्ही बसलो जरा वेळ आणि थोड्या वेळाने बाप्पांना नैवेद्य अर्पण करण्यात आला.
आहारं भक्षभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यतां. ओम गं गणपतये नमः. ओम भूर्भुवः स्वः. श्री सिद्धि बुद्धि रक्षलाभ सहित सिद्धि विनायकाय सारंगाय सपरिवार देवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे अन्नमय महानैवेद्यं समर्पयामि. सत्यं समर्थेन वर्षिण्यामि अमृतवत्सरणमृतवः. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यमध्ये प्राशनार्थे पानीयं समर्पयामि. उदर निवेदयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. उत्तराघोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्धनार्थे नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि.
आत्ताच बाप्पांना नैवेद्य अर्पण करण्यात आला आणि थोड्याच वेळात आता आरती चालू होईल. तर तुम्हीही आरतीचा लाभ घ्या आणि त्यानंतर आपण व्लॉग कंटिन्यू करूया.
निर्गुण रूप गणेशा तुझे रूप तेज स्वरूप तुझ्या आरतीला नभी लक्ष दीप, कसे सांग वर्णू तुझे विश्वरूप. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
जय गणेश दगडूशेठ गणपती देवा, जय गणेश दगडूशेठ गणपती देवा, स्वीकार कर लो भक्तों की सेवा, जय गणेश देवा.
जय गणेश दगडूशेठ गणपती देवा, जय गणेश दगडूशेठ गणपती देवा.
हे गजमुखधारी मूषक सवारी, तीनों जगत में ख्याति तुम्हारी.
हे गजमुखधारी मूषक सवारी, तीनों जगत में ख्याति तुम्हारी.
रवि शशि नित सांझ सवेरे, रवि शशि नित सांझ सवेरे, तुम्हारे तेरी आरती देवा, जय देव जय देव.
जय गणेश दगडूशेठ गणपती देवा, जय गणेश दगडूशेठ गणपती देवा, स्वीकार करो भक्तों की सेवा, जय गणेश देवा, जय गणेश दगडूशेठ गणपती देवा, जय गणेश दगडूशेठ गणपती देवा.
हे श्वेत सुंदर कृपालु दाता, सृष्टी नियंता हे एकदंता.
श्रेष्ठ सुंदर कृपालु दाता, सृष्टी नियंता एकदंता.
चरणों में तेरे जीवन समर्पण, चरणों में तेरे जीवन समर्पण.
देवो के देवा, जय देव जय देव जय गणेश दगडूशेठ गणपती देवा, जय गणेश दगडूशेठ गणपती देवा. स्वीकार भक्तों की सेवा जय गणेश देवा, जय गणेश दगडूशेठ गणपती देवा, जय गणेश दगडूशेठ गणपती देवा.
कर लो लोटांगण वकील चरण
डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन अनन्य पूजन भावे म्हणे नमावा.
उपायन
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धो सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा
बुद्ध्यात्मना वा करोमि सर्वं करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा. आरतीला बसलेल्या भाविकांना विनंती आहे, आरती झालेली आहे, सर्वांनी लवकरात लवकर मंदिराच्या बाहेर पडायचे.
अशा प्रकारे बाप्पांची आरती झाली आणि आम्ही आरती घेतली, प्रसाद घेतला आणि मंदिराच्या बाहेर पडालो. तर तुम्ही बघू शकता खूप जास्त गर्दी आहे संकष्टी चतुर्थीनिमित्त. आणि इथे वरती असं उन्हापासून संरक्षण होण्यासाठी हे वरती असं कपडा बांधलेला आहे मंडप टाईप. तर अशा प्रकारे सगळं तुळशीबागेत ही सगळीच ठिकाणी सर्वच रोडवरती असं बांधलेलं आहे. त्यानंतर आलो स्वामींच्या मंदिरात, स्वामींचं दर्शन घेतलं. तुम्ही बघू शकता खूप सुंदर मंदिर आहे स्वामींचं. दगडूशेठ गणपती बाप्पाच्या शेजारीच हे मंदिर आहे. आणि स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो तुळशीबागेत आणि तुळशीबागेमध्ये तुळशीबागच्या गणपतीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही घरी घरी आलो. तर असा होता संकष्टी चतुर्थीचा माझा व्लॉग. तुम्हाला व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्लॉग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक अँड शेअरही नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगसोबत. धन्यवाद.